बोला कांबळे साहेब, जर 15 दिवस मुदत संपल्यावर जर ॲक्शन ते जर कृतीत आले नाही तर लोक
हे जर नाही आले तर मग आम्ही करणार.
हा, करायचं बरं का ते.
बरोबर. म्हटलंच आहे ना.
नाही तर मला आता काही काम नाही.
ते केलंय त्यांनी. हे काय त्यांनी ते आयडेंटिफाय केले 38, म्हणजे ग्रामीण मार्ग 38 मधले 43 आणि 14 मधले 29
म्हणजे
हां, सगळे आली.
पोल येतं. त्यांनी एक तर स्वतः कंपनीने काढून घ्यायचे 15 दिवसाच्या आत, जर नाही केले तर कायदेशीर कारवाई करून रस्त्यालगत असलेले पोल काढण्याची कार्यवाही संयुक्तरित्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी पाथर्डी यांच्या मार्फत करण्यात येईल, याची गांभीर्य नोंद घ्यावी. बरोबर आहे. हे 2 मिनिटं.
2 मिनिटं.
पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथील GSE renewable private limited प्रकल्प कंपनीने ग्रामीण मार्ग प्रजिमा 14 आणि 38 या रस्त्यालगत जे 49 विद्युत पोल बेकायदेशीररित्या टाकले होते, त्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या कार्यालयासमोर मी स्वतः दादासाहेब खेडकर, भारतीय जनता पार्टी उत्तर महाराष्ट्र मीडिया प्रमुख आणि माझ्या समेत माझे सहकारी अशोकराव दहिफळे, दहिफळे गुरुजी, या ठिकाणी दीपक फाजगे आणि अन्य ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला आमरण उपोषणास पाठिंबा दिलेले या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते किसनराव आव्हाड, प्राध्यापक सुनील पाखरे आणि या ठिकाणी शिवसेनेचे अनिलराव फुंदे आणि शिवकुमार गर्जे सर, ॲडव्होकेट वांडेकर साहेब आणि अन्य सगळ्या या ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला. आणि आज मितीस आज चर्चा होऊन माननीय सार्वजनिक बांधकाम उपविभाग उपअभियंता राहुलजी कांबळे साहेब, त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी उपअभियंता मयूरजी जाधव साहेब आणि माननीय जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम उपअभियंता रामजी राजळे साहेब या तिघांनी संयुक्तरित्या येऊन या ठिकाणी मला लेखी दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की 15 दिवसामध्ये GSE renewable कंपनीचे अनधिकृत जे 49 बेकायदेशीर पोल टाकलेले आहेत ते काढून घेण्याची प्रक्रिया स्वतः GSE कंपनीची आहे. त्यांनी तसं अफिडेविट या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे एक तर स्वतःहून त्यांनी ते 15 दिवसात पोल काढून घ्यावेत, अन्यथा 15 दिवसानंतर सार्वजनिक बांधकाम विद्युत महावितरण कंपनी आणि सार्वजनिक बांधकाम पंचायत समिती हे संयुक्तरित्या या ठिकाणी ते कारवाई करणार आहेत असं त्यांनी मला लेखी पत्र दिलेलं आहे. आणि या अनुषंगाने मी स्वतः दादासाहेब खेडकर आज या ठिकाणचं माझं प्राणांतिक आमरण उपोषण या ठिकाणी मी स्थगित करत असल्याची मी या ठिकाणी घोषणा करत आहे.
बसवलेले होते कंपनीने. त्या संदर्भात आम्ही तिघांनी एकत्र येऊन निर्णय असा घेतला आहे की 15 दिवसाची त्यांना नोटीस दिलेली आहे आणि नोटीसमध्ये जर त्यांनी पोल काढले नाही तर मग आम्ही ते संयुक्तरित्या पोल काढून घेऊ.
उपकार्यकारी अभियंता पाथर्डी उपविभाग. मागील 3 दिवसापासून दादासाहेब खेडकर यांनी एक आमरण उपोषण इथे चालू होतं. तर आता तिघी डिपार्टमेंट येऊन <clears throat> संयुक्तरित्या कारवाई पुढील 15 दिवसात करण्यात येणार आहे. जरी GSE रिन्युएबलने ते पोल काढले नाही किंवा काही त्यावर कोणती कारवाई केली नाही तरी संयुक्तरित्या याच्यावर तिघी मिळून कारवाई होईल. आणि
उपअभियंता, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग पाथर्डी. जिल्हा परिषदेकडील ग्रामीण मार्ग 14मध्ये JSC renewable कंपनीने अनधिकृत्या 29 पोल रोवलेला आहे. सदर पोल.
पाण्याच्या बाटल्या आहेत, तीन चार बाटल्या मागव.
आम्ही संयुक्तरित्या उपअभियंता बांधकाम विभाग, उपअभियंता MSCB यांनी संयुक्तरित्या पत्र कंपनीला दिलेले आहे व 15 दिवसात पोल काढण्याबाबत कळवलेले आहे.
हा ना, हा ना, ज्यूस आणा. पाच ज्यूस सांगा उपोषण करते पाच लोक आहेत.
जर ते पोल त्यांनी काढवले नाही तर 15 दिवसांनी आम्ही तीन यंत्रणा संयुक्तरित्या पोल काढण्याची कारवाई करू.